सपोर्ट पुष्कळ होता. आईची इच्छा होती की मी गायिका बनावं, कारण मला अ, मला म्हणजे काही आहे ना, आपल्याला गॉड गिफ्टेड काही गोष्टी असतात, त्यातलं मला एक गाणं हे मला म्हणजे ईश्वरी देणगी आहे, ज्याचं मी काहीही केलं नाही पुढे, म्हणजे माझ्याकडून मी काही केलेलं नाही, ते फक्त ईश्वरी देणगी एवढंच.
तुम्ही गा- गाताही म्हणजे? असतात, येस. हं.
तर त्यामुळे आई अ, कोणतं तरी मला एक गाणं, अ, अनामिका चित्रपटातलं एक गाणं होतं कोणतं तरी, आणि ते मी खूप अगदी वरच्या स्वरात गायची.
हं, हं, हं.
आणि आई मला रोज घेऊन बसायची, मला शिकवायचा प्रयत्न करायची, रोज क्लासिकलचे धडे चालायचे आमचे घरी आणि मी भारी मस्ती करायची. मी कधी तिच्याकडे मन लावून शिकले नाही कधी. अ, पण तिची खूप इच्छा होती की मी गायिका बनावं. पण अ, आजी अ, चित्रपटातून कामं करत होती, थिएटर करत होती, त्याच्यामुळे कुठेतरी एक मला अभिनयाकडे मला त्या पहिल्या चित्रपटानंतर मला थोडा समजायला लागला अभिनय.
हं. हं.
आणि त्याच्यात अभिनय समजायला लागला म्हणण्यापेक्षा अभिनयात थोडा इंटरेस्ट यायला लागला मला. तो समजायला कधी लागला I I don't know, त्याला बहुतेक थोडा वेळ लागला असेल, म्हणजे मोठं झाल्यानंतर. पण अ, अ, बाकी काहीही कोणत्याही कलेच्या कलेच्या क्षेत्रात काहीही तुम्ही केलं तरी चालेल, पण ह्या क्षेत्रात राहावं एवढंच होतं फक्त आईबाबांचं.
हं, हं, हं.
आणि कालांतराने त्याच्यानंतर जेव्हा मी लहानपणी कामं वगैरे केली, त्याच्यानंतर एक ते मधलं वय येतं, तर मी नववीत असताना मला बाबांनी आणि आईनी दोघांनी बसवून विचारलं होतं की तुला पुढे काय करायचं आहे. तेव्हा मी म्हटलं की नाही, मला अभिनयच करायचा आहे पुढे.
हो.
तर ते म्हणाले मग अभिनय करायचा असेल तर तुझ्यावर मग काही जास्ती आम्ही बंधनं नाही टाकणार, पण तुला दुसरं काही करायचं असेल तर मग आपल्या आपल्याला शिक्षणाकडे लक्ष द्यायला पाहिजे, मग त्याप्रमाणे तुझी वाटचाल पुढची डिसाईड करूया. तर म्हटलं नाही नाही, मला अभिनय करायचा आहे, मी ठरवलं आहे, this is going to be my life, this is going to be my career.
पण अभ्यासात कशा होतात? म्हणजे असं असतं ना, फार वाईट?
फार वाईट, <laughs> फारच वाईट.
<laughs> पण असं बघून वाटत नाही.
माझं अजिबात लक्ष नसायचं अभ्यासात. <laughs> माझा अभ्यास सगळा माझा शाळा कॉलेज संपल्यानंतर खरं तर सुरू झाला, आणि तो एवढ्यासाठी की मला खूप वाचनाची आवड आहे, त्यामुळे मग ते अभ्यासू वृत्तीने मी पुढे वाचनाला सुरुवात केली.
<laughs> हो. आवड झाली.
पण मार्क बिर्क म्हणजे चान्सच नाही अजिबात. <laughs> मी किंग जॉर्जमध्ये होते, म्हणजे I S Hindu colony.
कुठला शाळा आणि हे कुठे होती कॉलेज? ओ, Dadar. Yes, yes.
आणि त्याच्यानंतर बांद्राला एक रिझवी कॉलेज आहे, तिकडे मी पहिली एक वर्ष मी तिकडनं केलं आणि त्याच्यानंतर मग मला वेळच नाही मिळाला कॉलेज करायला.
हो. हं.
मग मी फक्त परीक्षा द्यायला जायचे, त्याच्यामुळे मी कॉलेज अटेंडच नाही केलं त्यानंतर.
हं, हं, हं. पण मला असं आम्हाला असं कळतंय की तुम्ही अभिनयाचंही शिक्षण घेतलं नाही प्रॉपर कुठल्याही एन एस डी वगैरे ज्या आपण संस्था म्हणतो, पण तुमची ऍक्टिंग त्या लेवलचीच आम्हाला, हे माझं एक वैयक्तिक त्यांची अ, प्रेक्षक चाहती म्हणून हे आहे की उलट तुम्ही जास्त सिनेमे केलेत हे मला वाटतं आर्ट फिल्म्सकडे झुकणारे जास्त कमर्शियल फिल्म्सपेक्षा, जे मी अ, आम्ही अभ्यास केला तुमच्या सिनेमाचा तेव्हा जास्त असं कळलं.
नाही, नाही.
आणि तुमची ऍक्टिंगही तशा दर्जाचीच होती, कारण असं म्हणायचं की आर्ट फिल्म्समध्ये जे ऍक्टिंग करतात ते बाप असतात अभिनयात, म्हणजे जे आम्ही जर्नलिझममध्ये आल्यानंतर आम्हाला समोरून जेव्हा शिकवायचे तेव्हा आमचे प्रोफेसर्स म्हणायचे आणि आम्ही ते पाहायचो सिनेमे, वर्ल्ड सिनेमाज पाहायला लावायचे आणि तुम्ही त्यापैकी एक आहात याचा आम्हाला अभिमान आहे, कारण मराठी मुलगी आपली त्या लेवलचा अभिनय करते आणि तिने कुठेही शिकलेली नाही.
हं.
पण हे कसं काय, म्हणजे एक गॉड गिफ्ट असतं ठीक आहे, पण टेक्निकली पण तितकंच सगळं असतात ना गोष्टी इथे.
काय झालं ना, जे वय होतं खरं जाऊन शिकायचं त्या वयात मी प्रचंड बिझी होते आणि मला खूप माझ्याकडे काम होतं त्यावेळेला.
हम्म.
पण मी खूप स्वतःला लकी समजते की मला दिग्दर्शक खूप चांगले मिळाले की ज्यांनी मला अगदी ए बी सी डीपासून सगळं शिकवलं. म्हणजे अमोल पालेकर, श्याम बेनेगल, गोविंद निहलानी, सुधांशू मिश्रा, Ramesh Sippy also for that matter.
हम्म.
माझ्या माझ्यात काय आहे ते समजून आणखीन मी त्याच्यात काय अप्लाय करायला पाहिजे या अशा गोष्टी अक्षरशः म्हणजे लहान बाळाचं आपण कसं बोट धरून चालायला शिकवतो ना, अशाही काही काही गोष्टी मला शिकवलेल्या आहेत आणि मी खूप लकी आहे त्या बाबतीत. त्यांनी मला, मी बेनेगलांबरोबर जेव्हा चित्रपट करायला लागले तेव्हा तर त्यांनी मला म्हणजे माझं ओव्हरऑल मेंटोरिंग त्यांनी खूप केलं.
हम्म.
मला चांगली पुस्तकं वाचायला त्यांनी त्यांनी पहिली पुस्तकं मला गिफ्ट केली. त्याच्यानंतर वर्ल्ड सिनेमाबद्दल माझ्याशी बोलायला सुरुवात केली. मग तेव्हा मी हिंदी चित्रपट बघायचे आणि जे काय तेव्हा म्हणजे चांगले दर्जेदार इंग्लिश चित्रपट इकडे यायचेही नाही, बाकी वर्ल्ड सिनेमा तर बाजूलाच राहिला.
हो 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 हो.
पण ते असे काहीतरी क्रेझी बॉईज इन स्पेन वगैरे असे काहीतरी फालतू फिल्म्स यायच्या तेव्हा.
हम्म, हम्म.
सो त्यांनी मला एकदा विचारलं होतं कोणत्या बघतेस तू फिल्म्स, तर मी म्हटलं हे हे बघते. तर ते खूप हसायला लागले. तर ते म्हणाले no my dear, these are not the films that you should be watching. मग त्यांनी हा हे इंग्लिश जे यायचे ना फालतू सगळे, मग त्यांनी मला लिहून दिले आहेत चित्रपट की तू हे हे बघ.
आपल्या बॉलिवूड आणि हिंदी सिनेमे आणि इंग्लिश, हो हो, इंग्लिश आणि हे.
म्हटलं मी कुठे बघू?
हम्म.
मग ते म्हणाले की व्ही सी आरवर बघ घरी, कारण बाकी तुला मिळणार नाहीत कुठे.
ओके.
मग त्यांच्याकडनं मी रोज लिस्ट घ्यायची, म्हणजे एक माझी लिस्ट संपली की मी सांगायची Shyam uncle this is over, हे पाहिलं. मग पाहिलंच मग बस मला माझ्याबरोबर मला सांग तुला काय आवडलं. सो फिल्म ॲप्रिसिएशन त्यांच्याकडनं शिकले मी. सो असं मला खूप ग्रूम केलं त्यांनी.
हम्म, हम्म.
पालेकरांकडनं काय करायचं हे सगळे लोक शिकवतात, पण काय नाही करायचं
हो, that is important.
आणि स्टेजवर ते सुद्धा जेव्हा आम्ही मुखवटे करत होतो त्यावेळेला आणि मृगनयनीमध्ये काय गोष्टी अवॉइड करायच्या की नाही हे हे ना हे करायचं नाही, एक आर्टिस्ट म्हणून हे अजिबात करायचं नाही, this is not what we should be doing.
हम्म, हम्म, हम्म. ओरडायचे
ह्या नाही ओरडले नाही कधी, तर मला नाही वाटत ओरडूही शकतात ते, फार फारच गोड पद्धतीने समजवायचे अमोल काका.
म्हणजे सॉफ्टनेस. <laughs>
आणि अशा बऱ्याच गोष्टी की ज्या गोविंद निहलानींची एक सवय होती की ते कधी पहिल्या टेकमध्ये ओके नाही करायचे, भरपूर रिटेक करायचे ते. आणि त्या प्रोसेसमधनं प्रत्येक आर्टिस्टला ना छोट्या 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 गोष्टी समजवत जायचे. न्युआन्सेस एका कॅरेक्टरमध्ये कसे काढायचे हे त्यांच्याकडनं अक्षरशः खूप शिकण्यासारखी गोष्ट आहे. सो त्यावेळेला आणि थोडी अभ्यासू प्रवृत्ती होती, कारण मला इतकी मजा येत होती काम करायला आणि मला इतक्या सगळ्या कॅरेक्टर्स छान छान मिळत होत्या. त्याच्यामुळे मी तर माझं मी ॲलिस इन वंडरलँडसारखीच होते तेव्हा, की जे मिळेल ते I was I was just like you know a sponge, की जे मिळत होतं ते मी ॲब्झॉर्ब करत गेले.
हं, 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 हं.
आणि मला वाटतं की आत मी जे काय आज मी जे जो काय अभिनय करू शकते ह्याच्यात ह्या सगळ्या लोकांचं तर खूप श्रेय आहेच. ह्यांनी शिकवल्याशिवाय मला काही जमलं नसतं. आणि आयुष्य, अनुभव याही दोन खूप मोठ्या गोष्टी आहेत.
हं. निश्चित. आम्ही असं ऐकलंय की अ, मास्टर अलंकार जे तुमचे मोठे भाऊ आहेत आणि आम्ही अजूनही सिनेमे पाहतो त्यांचा तो गोंडस चेहरा अ, कळतं म्हणजे लगेच रिलेट करतो आपण तू कारण तुम्ही पण लहानपणापासून अ, काम करताय, तेही करतायत आणि तुमचे चेहरे बरोबर भाऊ-बहिणीचे ते एकमेकांशी साम्य आहे.
हो, साम्य आहे थोडं.
आणि तुम्ही ते त्यातही सांगितलंय की त्यावेळेला मास्टर अलंकार म्हणजे प्रत्येक सिनेमात चाइल्ड आर्टिस्ट कोणी आहे तर मास्टर अलंकारशिवाय पर्याय नसायचा.
हो.
म्हणजे तोच तोच चेहरा. आणि कधी कधी-कधी आम्हालाही प्रश्न पडायचा लहानपणी की हाच मुलगा कसा दिसतो सगळीकडे, असं आम्ही म्हणू की अजूनही पडतो.
<chuckles>
पण ते जेव्हा तुमच्या माध्यमातून, पॉडकास्टच्या माध्यमातून गोष्टी कळायला लागल्या तेव्हा ते सगळी गोष्ट कळाली.
हं.
आणि तुम्ही असंही म्हटलंय की चाइल्ड आर्टिस्ट खूप होते, पण चाइल्ड स्टार जो होता तो मास्टर अलंकार, अ, त्या एक होत, एकच त्यापैकी एक होता.
हो. तीन चार होते त्यावेळेला. सचिन, ज्युनियर मेहमूद, दादा आणि मास्टर राजू.
हम्म. हम्म. हम्म.
मला नाही वाटत ह्यानंतर कोणी चाइल्ड स्टार असा झाला की ज्याच्यावरती म्हणजे डिस्ट्रीब्युटर्स विकत घ्यायचे फिल्म्स की अच्छा हा आहे ना त्याच्यात म्हणून.
असं झालं. आणि तुम्हाला त्यावेळेला एक तुम्ही किस्सा सांगितला की मला एका क्षणी जेव्हा आम्ही कुठेतरी गेलो होतो आणि ती इन्सिक्युरिटी वाटली होती, दादाला कसे सगळे ओळखतात, मला का नाही ओळखत, आणि तो मला किस्सा ऐकायला आवडेल कारण आपल्या <laughs>
तो म्हणूनच तर मी पहिली फिल्म करायला तयार झाले.
ओ.
अ, काही नाही, ते भावा-बहिणींचं असतं ना जरा.
हम्म, हम्म.
अ, आम्ही खूप मस्ती करायचो आणि मग भयानक भयानक भांडायचो एकमेकांशी. अ, खूप क्लोज आहोत सुरुवातीपासून, पण अ, ते असतं ना की मी सारखी दादाची शेपूट आणि दादाला सारखं उगाच खोड्या काढायचा आणि मग मी वैतागायची त्याच्यावरती आणि मग मी त्याला मारायला गेले की मग आई माझ्यावरती आ मोठ्या भावावर हात नाही उचलायचा असं वगैरे, आणि मी पकडली जायची, हा आपला सुटायचा.
हम्म. ओ. <laughs>
सो असं एकदा असंच आम्ही गाडीत बसलो होतो, आणखीन आई बाबा आम्हाला गाडी सोडून काहीतरी विकत घ्यायला गेले होते.
तर बीबी दादरची गोष्ट आहे. तर कोणी असं म्हणजे आम दादाला गाडीत बसलेलं कोणीतरी बघितलं आणि ते म्हणाले, अरे हा मास्टर अलंकार बसलाय. आणि मग ती जी एक अशी खसखस सगळी पिकते ना, तसं ते व्हायला लागलं आणि सगळे लोक आले आणि असं गराडा घातला त्यांनी गाडीभोवती.
हम्म. हं, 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 हं.
आणि मी आपल्या सगळ्यांचा असा असा चेहरा बघते की सगळे मास्टर अलंकार करतायत आणि मी प्रचंड चिडले होते.
<chuckles>
मी म्हटलं, पीपल are so rude, असं वगैरे मी माझ्या वडिलांना सांगितलं होतं. मी बाजूला बसले होते, माझ्याकडे कोणी बघितलं नाही, सगळे काय मास्टर अलंकार करतात. मग बाबा खूप हसायला लागले. मग ते म्हणाले की अगं तू करत नाहीस चित्रपट, तुला कसे ओळखणार लोक? तर म्हटलं अच्छा असं असतं होय, मग मला करायची आहे फिल्म. म्हणून मग मी ती पहिली फिल्म करायला मी होकार दिला.